नमस्कार इंदापूरकरांनो, महाराष्ट्राचे महावस्त्र दालन म्हणजेच द्वारकादास श्यामकुमार टेक्सटाईल यांनी आपल्यासाठी खास दिवाळी निमित्त ऑफर्स ठेवलेल्या आहेत. तर चला, आपण काय काय ऑफर्स आहेत ते आपण दुकानामध्ये जाऊन बघूया.
महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल. ब्रॉकेट साडी फक्त 199 मध्ये. मीनाकारी सिल्क साडी फक्त 299 मध्ये. बनारसी सिल्क साडी फक्त 599 मध्ये एक. त्याचबरोबर महू पट्टू सिल्क साडी फक्त 599 मध्ये. लिनन कॉटन साडी फक्त 399 मध्ये.
दिलात झापुक झुपुक झापुक झुपुक वाजत राहतय ग.
इंदापूरमधील सगळ्यात मोठा लग्न बस्ता मॉल म्हणजेच द्वारकादास श्यामकुमार टेक्सटाईल या ठिकाणी तुम्हाला 799 रुपयाच्या खरेदीवरती 2499 रुपयाची कांजीवरम पैठणी साडी 799 रुपयामध्ये.
शांताबाई.
एकदम क्वालिटीचा कुर्ता खास जेंट्ससाठी 3000 रुपयाचा, 2000 रुपयाचा तुम्हाला भेटणार आहे फक्त 699 रुपयामध्ये. ते म्हणजे कुठं? द्वारकादास श्यामकुमार टेक्सटाईल, इंदापूर या ठिकाणी. तर दिवाळीचा लाभ घ्या आणि दिवाळीसाठी शॉपिंग करा फक्त 699 मध्ये एक कुर्ता. घ्यावंच लागतंय. बघा, 999 रुपयाचा ब्रँडेड क्वालिटीचा शर्ट तुम्हाला भेटणार आहे फक्त 350 रुपयामध्ये. आणि जर तुम्ही हाच शर्ट चार पीस घेतले तर तुम्हाला भेटणार आहे 999 रुपयामध्ये चार पीस, म्हणजे 250 रुपयाला एक पीस पडला. मग बघा, विचार कसला करताय? पटकन या द्वारकादास श्यामकुमार या टेक्सटाईल मध्ये आणि खरेदी करा दिवाळीची. तर वाट कसली बघताय मित्रांनो? आत्ताच दिवाळीची शॉपिंग करा द्वारकादास श्यामकुमार टेक्सटाईल या ठिकाणी. आमचा पत्ता बारामती सहकारी बँक, जगदाळे टावर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. Mobile number 9130412500.